नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, जसं विधान वर केलेलं आहे की अयोध्येपेक्षाही जास्त गर्दी जी आहे ती मुंबईमध्ये असणार आहे. याचं कारण आपण पाहतोय की अयोध्येतला विषय हा श्रद्धेचा विषय आहे, तो भावनेचा विषय आहे, तो धर्माचा विषय आहे. परंतु मुंबईत जी गर्दी होणार आहे तो विषय भाकरीचा विषय आहे, तो अस्तित्वाचा विषय आहे, तो भविष्याचा विषय आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की मुंबईमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये 25-26 तारखेपर्यंत पूर्ण मुंबई जी आहे ती मराठामय झालेली आपल्याला पाहायला मिळेल. प्रचंड अशी गर्दी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आत्ताच आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांची पदयात्रा मुंबईकडे निघालेली आहे, आंदोलन मुंबईकडे निघालेलं आहे, तिथं उपोषण होणार आहे. ज्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आपल्याला दिसतो आहे, यामध्ये आपण पाहतोय की जे व्यवस्थापन आहे, जे नियोजन आहे, हे नियोजन केवळ मनोज जरांगे पाटीलच करतायत असं नाही आहे, तर प्रत्येक मराठा जागा झालेला प्रत्येक मराठा आपण पाहतोय की त्याचं नियोजन करतोय. वेगवेगळ्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था न सांगता त्या ठिकाणी होते आणि याचा विश्वास जो आहे तो सुद्धा मनोज जरांगे पाटलांना असल्यामुळं हे सगळं आंदोलन जे आहे ते तेवढ्या धाडसानं आणि हिमतीनं लढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जे विधानं ते आज करतायत, सरकारला इशारा ते देत आहेत की मुंबईमध्ये पाय ठेवायला जागा राहणार नाही, हे तितकं सत्य आहे. हे सरकारनं सुद्धा आज जाणून घेतलं पाहिजे. कारण सरकारला असं वाटत होतं की जेव्हा अयोध्येचा मुद्दा येईल, 20 तारखेला आपण पाहतोय की राम जन्मभूमीच्या दृष्टिकोनातून 22 तारखेला त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना होते, त्यावेळेला सर्व या ठिकाणचे मराठे जे आहेत ते विसरून जातील आणि तिकडं ओघ त्यांचा वाढेल, हा त्यांचा एक भ्रम होता. ती श्रद्धा मराठा समाजाला रामाबद्दलची आहे, परंतु त्यापेक्षाही महत्त्वाचा मुद्दा जो आहे आज मराठा समाजाच्या समोरचा, तो भाकरीचा आहे, तो अस्तित्वाचा आहे, तो भवितव्याचा आहे. आणि म्हणून मराठा समाजानं या गोष्टीला थोडंसं मागं ठेवलं आणि पहिल्यांदा ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं, त्या पद्धतीनं प्रत्येक मराठा बोलायला लागला आहे की आधी जे आहे पहिल्यांदा आरक्षण आणि नंतर आम्ही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात अयोध्येला सुद्धा दर्शनाला जाऊ. ही जी भावना जी आहे, ही जी गरज जी आहे ती मराठा समाजाची आपण पाहतोय की ती 22 तारखेला जी अयोध्येत गर्दी असेल त्यापेक्षाही जास्त गर्दी आपल्याला मुंबईमध्ये मराठा समाजानं निर्माण केलेली असेल आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी पाय ठेवायला जागा असणार नाही. त्यामुळं आपण पाहतोय की कुठेतरी अशी चिंतासुद्धा आता सरकारला लागून राहिली आहे. त्यांचा जो विश्वास होता की हे सगळं विसरेल, असं होणारच नाही, ही जी कल्पना त्यांना होती त्याला कुठंतरी छेद बसलेला आहे. कारण का मराठा समाजाच्या बाबतीमध्ये यांच्यामध्ये असे काही पूर्वाग्रह आहेत की मराठा राजकारण आले की सगळं विसरून जातो, मराठा धर्म आलं, हिंदुत्वाच्या गोष्टी बोललं की सगळं विसरून जातो, परंतु त्या कल्पनेला छेद देत असताना मराठा समाज या ठिकाणी दिसतोय. कारण का त्याच्या रोजीरोटीचा प्रश्न आता त्याच्यासमोर निर्माण झालेला आहे, त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं मराठा समाज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि याची जाणीव आता सरकारला सुद्धा होते आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की मला तर असं वाटतं की मोदींनी जे आहे या ठिकाणच्या सरकारला सांगितलं असेल की तुम्ही आता अयोध्येत येऊ नका, तिथंच थांबा आणि ती मोहीम जी आहे ती तुम्ही तिथंच सांभाळा. कारण आपण पाहतोय की काल शिंदे जे आहेत मुख्यमंत्री ते सुद्धा असं म्हणाले की आम्ही आता म्हणजे अयोध्येला जाणार नाहीत, पुन्हा जाणार आहेत. म्हणजे याचं कारण आपण पाहतोय की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज त्या ठिकाणी येणार आहे आणि त्याचा तोडगा काढल्याशिवाय तो वापस जाणार नाही. त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे दळणवळणाचा सगळ्या बाबींचा तिथं प्रश्न निर्माण होईल, परंतु यापेक्षाही महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आज मराठा समाजाच्या समोर निर्माण झालेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी ही गर्दी झाली किंवा अशी जी परिस्थिती निर्माण झाली याला केवळ आणि केवळ सरकार जबाबदार असेल. कारण का तुम्हाला तीन वेळा जी आहे मराठा समाजानं म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी जे आहे तुम्हाला वेळ दिलेला होता, महिना महिना दीड दीड महिन्याचा वेळ दिला होता, तरीही सरकारनं कुठल्याही प्रकारची जी आहे म्हणजे आपण पाहतोय की सगळं काही दाखवतायत, परंतु तो निर्णय मात्र आणखीही घेतलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून आपण पाहतोय की ही सगळी जबाबदारी सरकारवर असेल, जे काही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल ती एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. अजूनही जेव्हा सरकार विधानं करतं ते कुठेही मराठा समाजाला आश्वासित करणारी विधानं करत नाही आहे. नुसतंच तुम्हाला आरक्षण देऊ, आरक्षण देऊ, ओबीसीच्या <coughs> आरक्षणाला धक्का लागू देणार नाहीत आणि मराठा समाजाला आरक्षण कसं देणार आहेत तुम्ही? 50% वर जर आरक्षणाची मर्यादा जर असेल तर तुम्ही ओबीसीला धक्का न लावता कशा पद्धतीने आरक्षण देणार आहात, हा प्रश्न आज मराठा समाजाच्या समोर उभा राहिलेला आहे. आणि म्हणून हे सरकार पूर्णपणे फसवत आहे, हे वेळ काढूपणा करत आहे आणि हे जे सरकार आहे हे कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही आहे. आणि म्हणून आपल्याला लढावं लागणारं ही भावना प्रत्येक मराठा समाजामध्ये दिसून येते. आज आपण पाहतोय की ज्या पद्धतीने रस्त्यानं मराठा समाज दिसतोय मनोज जरांगे पाटलांच्या सोबत, उद्या जर अशी परिस्थिती आली की पूर्ण मराठा मुंबईमध्ये असेल, एवढंच फक्त फक्त माणसांच्या बाबतीमध्ये मी बोलतोय, जर मराठा समाजाच्या लोकांनी आपली बैलगाड्या, आपले ट्रॅक्टर, आपल्या शेळ्या मेंढ्या जर घेऊन जर ते तिथं आले तर काय परिस्थिती उद्भवेल हे सुद्धा सरकारनं आज लक्षात घेण्याची गरज आहे. आणि म्हणून सरकारनं तात्काळ यावर निर्णय घेणं आणि हा प्रश्न जो आहे कसा मार्गी लावता येईल याचाच विचार करायला हवा, अन्यथा हा जो प्रश्न आहे अतिशय चिघळत राहणार आहे आणि या सरकारला ते कधीही कंट्रोल करणं शक्य होणार नाही. कारण का मराठा समाज आज अस्तित्वाची लढाई लढतोय, त्याला त्याचं भविष्य दिसतंय, त्याच्या लेकरांचं भविष्य दिसतंय आणि त्यासाठी तो कुठेही माघार घेणार नाही अशी स्थिती आज दिसते. आपल्याला काय वाटतं आपणही या ठिकाणी कमेंट करून कळवा. या ठिकाणी मी थांबतो. आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आंदोलनामध्ये जर आपल्याला योग्य वाटत असेल तर सहकार्यसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये द्या. धन्यवाद.